नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तसेच SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उरुण ईश्वरपूरचे माजी नगराध्यक्ष अॅडव्होकेट राजेंद्र ऊर्फ चिमणभाऊ डांगे यांच्या विशेष प्रयत्नातून वाळवा तालुक्यातील विविध गावांमधील महत्त्वाच्या विकास कामांचा भव्य शुभारंभ करण्यात आलाय. हा शुभारंभ सोहळा उरुण ईश्वरपूरचे माजी नगराध्यक्ष अॅडव्होकेट राजेंद्र ऊर्फ चिमणभाऊ डांगे, SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक, भारतीय जनता पार्टीचे SANGLI जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक बाबा, शिवसेना वाळवा तालुका प्रमुख सागरभाऊ मलगुंडे, प्रसाददादा पाटील आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून व कुदळ मारून उत्साहात पार पडलाय. या विकास कामांच्या शुभारंभाप्रसंगी बावची, येडे निपाणी, कासेगाव, नेरले, बोरगाव, रेठरे, हरणाक्ष, येडे मच्छिंद्र, शिरटे, खरातवाडी व हुबालवाडी या गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच अंतर्गत नऊ गावांमध्ये रस्ते सुधारणा, काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉक बसविणे, मुरुमीकरण, खडीकरण, डांबरीकरण तसेच मंदिर परिसर सुशोभीकरण अशा विविध विकास कामांचा समावेश आहे. नेरले येथील रस्ता सुधारणा, कासेगाव, खरातवाडी, बावची, बोरगाव, येडे निपाणी, येडे मच्छिंद्र, शिरटे व हुबालवाडी येथील अंतर्गत रस्ते व सार्वजनिक ठिकाणांच्या विकासामुळे ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे. या विकास कामांमुळे वाळवा तालुक्यातील ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा अधिक सक्षम होणार असून नागरिकांचे दैनंदिन जीवन सुखकर होण्यास मदत होणार आहे. विकासाचा वेग कायम ठेवण्याचा निर्धार यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलाय. या शुभारंभ दौऱ्याचे यशस्वी नियोजन बजरंग कदम, डी वाय तांदळे व प्रकाश कणप यांनी केले. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.